संगमनेरमध्ये जुगार अड्ड्यांवर पोलिसांचा छापा, 14 जण अटकेत, 11 लाखांचा मुद्देमाल जप्त, LCB ची कारवाई. संगमनेर शहरात धडकी भरवणारी कारवाई, 14 जणांना जुगार प्रकरणी अटक, 11 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री Somnath Gharge यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेने संगमनेर परिसरात एक मोठी छापेमारी करत घर बांधकामाच्या ठिकाणी लपून बसलेल्या जुगार अड्ड्यांवर धाड टाकली. या कारवाईत एकूण 14 जणांना अटक करण्यात आली असून 11,24,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली असून 13 मोबाईल, 9 मोटरसायकल तसेच जुगाराचे साहित्य हस्तगत करण्यात आले आहे. सदर आरोपी संगमनेर परिसरातील विविध गावातील असून जुगाराचा डाव 2 सत्रात सुरू होता. पोलीस कॉन्स्टेबल रमीज राजा रफिक आतार यांच्या फिर्यादीवरून संबंधित आरोपींवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम 12 अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धडक कारवाईमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.